शेतकरी समस्या असो, म्हैसाळ कालव्याचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न नेहमी आपल्या वेगळ्या स्टाईलने आंदोलन करून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देत मिरज विधानसभेसाठी विज्ञान माने यांची भक्कम दावेदारी मानली जाते.
टंचाई निधीतून शेतकऱ्यांना मोफत पाणी, टंचाई निधीतून शेतकऱ्यांना मोफत पाणी, पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे अशा निष्क्रिय पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे अशा निष्क्रिय पालकमंत्र्याचं करायचं काय? पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अशा निष्क्रिय पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे अशा निष्क्रिय पालकमंत्र्याचं करायचं काय?
आजपर्यंत पालकमंत्री सुरेश भाऊ यांना एवढा विरोध आणि विरोधक भक्कम दिसला नव्हता. मात्र जनरल मोटर्स कामगारांचा प्रश्न त्यांच्या ऑफिससमोर आंदोलन करणारे विज्ञान माने पहिलेच विरोधक म्हणून चर्चेत आले. नरवाडमधील रेल्वे पुलाचा प्रश्न मांडत आंदोलनाचा इशारा देऊन वेळप्रसंगी शासन दरबारी पाठपुरावा करून तो प्रश्न मार्गी लावण्यात त्यांना यश आलंय. त्यामुळे त्यांची विश्वासार्हता वाढली आहे. सुरेश खाडे तीन वेळा या मतदारसंघातून निवडून आले. ही येणारी निवडणूक त्यांची चौथी टर्म आहे. मात्र विरोधक लढताना पराभवाच्या मानसिकतेतून लढत होते, ते खाडे यांच्या पथ्यावर पडत होते. नुकताच शरद पवार साहेबांचा सांगली दौरा झाला. यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विज्ञान माने यांची ओळख करून देताना युवा नेता जोरात आहे, जनतेचे प्रश्न मांडत आहे अशी ओळख करून दिली. त्यामुळे राष्ट्रवादीतून विज्ञान माने यांचे नाव विधानसभेसाठी आल्यास नवल वाटू नये. Sunil Patil, seven star news, Miraj.